नमस्कार, मी हर्षदा शेडगे, छत्रपती स शिवाजी महाराज स्मारक समिती अध्यक्षा. आम्ही एक संजय शिरसाट साहेबांना मंगळवारी गेल्या भेटलो. त्यांना आम्ही एक कन्सेप्ट मांडलं, जसं बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही न्याय दिलाय, त्यांना स्वतःचं घर दिलं परत, पण आमच्या शिवाजी महाराजांना मोठा अन्याय झालेला आहे. त्याने आम्हाला विचारणा केली काय अन्याय झालेला आहे, तर असा अन्याय झालेला आहे की त्यांचा राजवाडा मात्र केंद्र सरकारने केस खेळून बत्तीस वर्ष परत ओढून घेतला. पण जर शिवाजी महाराजांना हा अन्याय होत असेल तर मात्र आमचे समाज गप्प बसणार नाही, पेटेल, ह्याची जाणीव करून द्यायला आज मी तुम्हाला आले. त्याचप्रमाणे त्यांनी मला विचारणा केली की तुमचा काय कन्सेप्ट वगैरे आहे, तर आम्ही सांगितलं की आमचं असं मत आहे की छत्रपती शिवाजी संग्रहालय हे राजवाडा ट्रान्सफर व्हावं, कारण राजवाडा हा एक स्वतः पण संग्रहालय आहे, स्वतः ते पा हा ऐतिहासिक वारसा आहे आणि ते पाहण्यासाठी पण लोक अजून खूप उमेदीने येतील की शिवाजी महाराज जीवनपट काय होता, ते कशा प्रकारे राहत होते, त्यांच्या राहण्याची अवस्था काय, म्हणजे काय ती व्यवस्था काय होती, दिवाण काय होता, हे सगळं दाखवण्याचं नशीब आम्हाला लाभेल.
ऐतिहासिक वारसा आहे.
त्याच्याबरोबर आम्हाला तिथे परत शिवाजी शासन जे आज मोडीत काढलेलं आहे की शिवाजी महाराजांचं शासन काय होतं छत्रपतींचं, की कसा दरबार होता, त्यात किल्लेदार होते, शि शिलेदार होते, मावळे होते, द्वारपाल होता, हे जे दाखवण्यात येईल की जसं शिवाजी महाराज राहत होते त्या पद्धतीने आम्हाला कन्सेप्ट उभा करायचा आहे. त्याच्याबरोबर राजवाडा परत शिवाजी महाराजांना मिळावा आणि त्याचप्रमाणे तिथे एक ग्रंथालय, एक वाचनालय आणि जे काही समाज उपयोगी गोष्टी आहेत जे आम्हाला करता येतील, जे शिवाजी महाराजांच्या संबंधित राहतील त्या आम्ही तिथे उद्यम राबवू, पर्यटकांची सोय करू. विथ त्याच पद्धतीने इथे शिवाजी संग्रहालयात आमच्या राजमाता, आज शिवाजी महाराजांच्या पण त्या माता आहेत, त्यांचं आज कुठेही स्मारक नाही अख्ख्या साताऱ्यामध्ये, त्यांना हक्काचं स्मारकाचं ठिकाण ते संग्रहालयाची जागा व ती इमारत मिळावी. त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि निश्चितच म्हटले मी ठराव घेऊन केंद्र सरकारला मंत्रिमंडळाचा पाठवतो. आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो, मुख्यमंत्र्यांनी पण आम्हाला तेच शब्द दिले की आम्ही त्वरितच एक मंत्रालयाने ठराव घेतो व शासनाला ते पाठवतो आणि तुम्ही एक आम्ही एक एक पुढच्या मंगळवारी फॉलोअप घ्या, आम्ही मीटिंगची वेळ अरेंज करतो, असं आम्हाला शिरसाट साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि निश्चितच रा ज्या पद्धतीने आज आंबेडकरांना न्याय साताऱ्यात मिळालाय त्याच पद्धतीने छत्रपतींना पण न्याय देतील हे सरकार, हे मी पण आशा बाळगते. कारण भाजप सरकारने कुठल्याही माणसावर अन्याय केलेला नाही, त्यामुळे आमच्या छत्रपतीवर अन्याय होणार नाही. जे काही केस वगैरे आहे ते दुसरी गोष्ट आहे, पण राजे आलेच पाहिजे हा आमचा अट्टहास आहे. शिवसेनेचं सरकार आहे, एकनाथ शिंदेचं सरकार आहे, आणि निश्चितच शिवाजींना इथे न्याय मिळेल. शिरसाट साहेब एकनाथ शिंदेचेच व्यक्ती आहेत आणि राजमातांना पण हक्काचं मध्यवर्ती ठिकाणी सुसज्ज असं स्थान मिळेल आणि त्याचबरोबर संग्रहालयात राजमातांना स्थान देऊन आम्ही जनतेचा उपयोग व्हावा, की जनतेला त्याचा फायदा व्हावा, की आयुष्यभर हे जे केलं आहे हे टिकणं महत्त्वाचं आहे. फक्त पुतळे उभे करणे आणि दुर्लक्ष करणे ह्याने जनता एक दिवस त्याची फक्त विटंबना होते. मी आज लहानपणापासून पाहत आले, कारण त्याचा उपयोग होत नाही. जर त्याच ठिकाणी जनतेचा हे झाला तर जनता त्या आहे दुपटीने त्याचा उपयोग करते किंवा त्याची काळजी घेते. तर त्या ठिकाणी जसं पहिल्या सरकारनं कोविड सेंटर काढलं होतं, तर त्याच पद्धतीने आपण पण तिथे हॉस्पिटलच काढणार आहोत तिथे आणि जनतेच्या फायद्यात त्यात पाच टक्के औषधात सवलत ठेवणार आहे. गोरगरिबांची एक दोन दोन हॉस्पि ऑपरेशन महिन्याला फ्री करणार आहोत. असे जे उपक्रम आपण त्या हॉस्पिटल त्या शिवाजी संग्रहालयात राबवणार आहोत. त्यांना ते खूप आवडलं, त्यांनी आम्हाला सांगितलं छानच आहे तुमचा कन्सेप्ट आणि त्या पद्धतीने आपण तुम्हाला एक ठराव घेऊन शासनाला पाठवू आणि महसूल मंत्र्यांना बोलू आणि त्यांच्याकडून संग्रहालयाची पण अलॉटमेंट घेऊन तुम्हाला देऊ. त्याच पद्धतीने माझा दुसरा विषय आहे बोडवली येथील पशुसंवर्धन जागेचा. ती जागेचं आरक्षण आहे प्राण्यांसाठी, तब्बल बारा एकर काही I think जागा आहे, त्याच्यामध्ये पूर्ण आरक्षण प्राण्यांचं आहे. पण तिथे एक I T park, त्या पद्धतीने परत स्केल सेंटर काय जे चालू आहे कौशल्य विकास, ते आम्ही होऊ देणार नाही. आम्ही प्राण्यांचा हक्क प्राण्यांनाच देणार. त्याच पद्धतीनं त्यासाठी आम्ही संकल्प पंकजाताईंना आमचे मार्गदर्शक त्यांचं पत्र दिलेलं आहे. परंतु पंकजाताईंना पण आम्ही परवा भेटलो, त्या मला मी त्यांना म्हटलं की हा प्राण्यांचा अधिकार आहे, प्राण्यांना तिथून हकलता येणार नाही. जे व्यवसाय आहेत, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, मोती प्रोजेक्ट, त्याप्रमाणे मत्स्यपालन, त्याचप्रमाणे गांडूळ खत आणि अशा प्रकारे जे काय असतील उपलब्ध होतील अजून हे सर्व व्यवसाय प्रशिक्षण आपण त्या ठिकाणी प्राण्यांच्या रिलेटेड देणार आहोत. मध्ये जे राजवाड्याचं आहे त्याच्यामध्ये आमच्या मॅडम हिंगे मॅडम यांचं नाव आहे, फलटणच्या स्वामिनी महिला सं विकास संस्थेच्या अध्यक्ष आहेत.
फलटण विकास संस्था.
तर याही आम्हाला सहकार्य करतात, त्याप्रमाणे आमच्या कार्यकारिणीत पण सहभागी आहेत. हे आमचे संदीप भाऊ जाधव, हे आमचे काय हां प्रज्ञा सूर्या सामाजिक संस्थेचे सचिव आहेत, हेही आमच्या कार्यवाहीत आणि आमच्या कार्य कार्यकारिणीत सहभागी आहेत.
प्रज्ञा सामाजिक
आमचे काका हे तर सर्वांना द्यायचे गरज, हे आमचेच काका आहेत, आमच्या संस्थेचे कार्य कार्याध्यक्ष आहेत.
आणि
ताईंनी जो म्हणजे भावनिक होऊन आपणा सर्वांना आव्हान केलं, ज्यामध्ये कडक आचारसंहितेचं काही नियम मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतो आणि प्रशासन असो, राज्य शासन असो अथवा केंद्र शासन असो, हे छत्रपतींना, बाबासाहेबांना न्याय देण्यापेक्षा म्हणजे ही त्यांची पात्रता नाही आहे की महापुरुषांना यांनी न्याय द्यावा. ही साताऱ्याची भूमी ही ऐतिहासिक भूमी आहे, साधू संतांची आणि महापुरुषांचं वास्तव्य लाभलेली भूमी आहे. हर्षदाताईंच्या म्हणण्यानुसार ज्या ज्या संकल्पना त्यांनी मांडलेल्या आहेत त्या सर्वांचं स्मारक इथं होईपर्यंत आणि शेवटची वीट बसेपर्यंत आम्ही ताईंसोबत असणार आहोत. यात पक्षाचा कुठल्या उल्लेख करत नाही, मात्र एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी या प्रक्रियेत संपूर्ण सहभागी असणार आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.